पाहुयात सविस्तर बातमी.
ST bus ticket दरवाढीच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटानं चक्काजाम आंदोलनाद्वारे जोरदार आवाज घुमवलाय.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून एसटी भाडेवाढ विरोधात सोलापुरामध्ये जिल्हाप्रमुख प्राध्यापक अजय दासरी, संभाजी शिंदे, गणेश वानकर यांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर बस स्थानकासमोर चक्का जाम आंदोलन करण्यात आलं. चक्का जाम आंदोलनामध्ये जोरदार निदर्शनं करण्यात आली. यावेळी उपजिल्हाप्रमुख दत्ता गणेशकर, जयवंतराव माने, प्रताप चव्हाण, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, युवती सेनेचे पूजा खंदारे, आरोग्य सेनेचे शकील अत्तार, कामगार सेनेचे अजय खांडेकर, उपशहर प्रमुख नाना मोरे, संताजी भोळे, सुरेश जगताप, लहू गायकवाड, दत्ता खलाटे, चंद्रकांत मानवी, दीपक दळवे पाटील, सचिन गंधुरे, बंटी बेळमकर, अतुल भंवर, तालुका प्रमुख संजय पौळ, बंडू घोडके यांच्यासह युवा सेनेचे समाधान गोरे तसंच बहुसंख्य शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.